एकदा मी त्यांना सहज विचारलं की हे तुमचे कोण जे गुरु आहेत यांना भेटायला मी आलं तर चालेल का? कोण गुरु तुमचे, काय त्यांचं नाव तरी काय? तेव्हा त्यांनी सांगितलं मला, ते ते म्हणाले गुळवणी महाराज.
बापरे!
तर मी काही कधी नाव ऐकलेलं नव्हतं, म्हणजे माझा काही <laughs> तसा संबंध नव्हता, मग नावसुद्धा ऐकलं नव्हतं कधी गुळवणी महाराज.
अच्छा. हं, हं.
पण म्हणलं ठीक आहे जाऊया आपण. मग आम्ही गेलो. मग त्यांनी माझी ओळख करून दिली महाराजांची, नमस्कार केला आणि सांगितलं माझ्या घरी आईच्या सोबतीने राहत आहेत आणि त्यांचंही कॉलेजचं शिक्षण सुरू आहे वगैरे वगैरे.
हं.
झालं, काही महाराज माझ्याशी काही बोलले नाहीत, काही नाही, त्यांनी ऐकून घेतलं, यापेक्षा जास्त काही झाला नाही संवाद. पण मग हळूहळू काय झालं की दीक्षित सर फलटणमध्ये आणि शनिवार रविवारमध्ये पुण्यात फक्त, तर मी त्यांच्याबरोबर शनिवार रविवार जसं जात होतो भेटायला तसा मी रोज दर्शनाला महाराजांच्या म्हणून जायला सुरुवात केली. मी सकाळी कॉलेजला जाण्यापूर्वी महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि मग जायचं असं मी सुरू केलं.
अरे वाह!
असा सगळा कार्यक्रम सुरू असताना एक दिवस मी दीक्षित सरांना म्हटलं की यांनी तुम्हाला अनुग्रह दिला आहे, शिष्यत्व दिलं आहे, म्हणजे नेमकं काय आहे, काय तुम्ही करता काय?
हं.
तर त्यांनी थोडक्यात मला शक्तिपात दीक्षा त्यांनी आम्हाला दिलेली आहे आणि त्याची माहिती त्यांनी मला थोडक्यात सांगितली काय आहे ते.
हं, हं.